नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे, ते तुम्ही चेक करा. कालच आदिती तटकरे मॅडमने त्यांच्या ट्विटर अकाउंटवर ट्विट केलं होतं की उद्याच्याला तुम्हाला अकाउंटमध्ये तुमच्या पैसे पडतील. हे आज पडलेले आहेत पैसे, तुम्ही चेक करा. आणि ज्यांना पडले नाहीत त्यांना 1-2 दिवसात तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पडले जातील तुमच्या बँक संलग्न खात्यामध्ये. हे असं त्यांनी ट्विट केलेलं आहे, हे पाहून घेऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं की ते तुम्हाला लगेच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. पोस्टाचे, एअरटेलचे, ह्या बँकेचे पैसे लगेच पडलेले आहेत. दुसऱ्याचे काही बँकेचे आहे, SBIचे वगैरे असे, ग्रामीण बँके वगैरे दुसरे कोणत्या असेल त्या बँकेला थोडासा वेळ लागेल. कोणाचे नसेल पडले तरी बी 1-2 दिवसात पैसे पडून जातील. सर्वांचे पैसे पडणार आहेत KYC न करता, पण ज्यांचे कोणाचे पडले नसेल त्यांचे 1-2 दिवसात पडतील. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.